शेतकरी मित्रांनो नमस्कार. FarmAssist या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो शेडनेटमधील काकडी या पी प्लॉटवर. ते आपण पाहू शकता, माल खूप चांगल्या प्रकारे लागलेला आहे. या प्लॉटवर एक अडचण आलेली आहे, ती आहे कळी पिवळी पडून सुकणे. यामुळे नवीन माल फारच डॅमेज होत आहे. तर यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ज्या की कारणास्तव या गोष्टी होतात. पहिलं तर आहे वातावरणातील बदल, दुसरं आहे धुळीचं प्रमाण, तसेच अन्नद्रव्य जसे की कॅल्शियम आणि बोरॉनची कमतरता. तर यासाठी आपण कॅल्शियम, चिलेटेड कॅल्शियमची फवारणी करू शकता. तसेच बुरशीनाशकमध्ये ॲमेस्टॉर, कॅब्रिओटॉप, नेटिओ, रोको यासारख्या बुरशीनाशकाची फवारणी करू शकता.